तर आता जागा वाटपावरून तिढा वाढताना दिसतोय. मावळ लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये तिढा वाढण्याची शक्यता आहे. shivsena खासदार श्रीरंग बारणेंच्या उमेदवारीला भाजपचे मावळचे प्रचार प्रमुख रवींद्र भेगडेंनी विरोध दर्शवलाय. Maval Lok Sabha मतदारसंघातून भाजपच्या बाळा भेगडेंना उमेदवारी देण्याची मागणी रवींद्र भेगडेंची आहे. त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळचे आमदार सुनील शेळकेंनी श्रीरंग बारणेंच्या उमेदवारीला विरोध केलेला होता. त्यामुळे राज्यातल्या काही जागांवरून महायुतीमध्ये तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. मावळ आणि शिरूरच्या जागेवरून सुद्धा हा तिढा निर्माण होऊ शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. कारण का मावळ लोकसभेच्या जागेवरून सध्या रवींद्र भेगडेंनी विरोध दर्शवलेला आहे. Maval Lok Sabha मतदारसंघातून भाजपच्या बाळा भेगडेंना उमेदवारी देण्याची मागणी रवींद्र भेगडेंची आहे. त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला विरोध केलेला होता. श्रीरंग बारणेंच्या उमेदवारीला भाजपचे मावळचे प्रचार प्रमुख रवींद्र भेगडेंनी विरोध दर्शवलेला आहे. त्याच्या आधी सुनील शेळके जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा श्रीरंग बारणेंच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय. त्यामुळे आता महायुतीतले जे घटक पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांनी श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे shivsena शिंदे गटाची काही अंशी इकडे कोंडी होण्याचीही शक्यता आहे.
ज्यांनी ज्यांनी आपल्याला हिनवलं की भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार नाही, कार्यकर्ता नाही, अरे आमच्याकडे खासदारकीचा बाळाभाऊ सारखा उमेदवार आहे. बाळाभाऊला त्या ठिकाणी खासदारकी म्हणून पाहायचंय ना, पाहायचंय ना. आणि आमचा माणूस दिल्लीला जाणार हे तुम्ही आम्ही अडवू शकत नाही कुणी. भारतीय जनता पार्टीचे कमळाचे प्रामाणिक कार्यकर्ते यांना दिल्लीला पाठवल्याशिवाय राहणार नाही आणि महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी विजय करण्यासाठी कोणी रोखू शकत नाहीये. म्हणून बाळाभाऊ मी तुम्हाला सांगतो की कमळ चिन्ह तुम्ही मावळ लोकसभेत घेऊन या, निवडून आणण्याची जबाबदारी या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. निवडणूक प्रमुख म्हणून तुम्हाला शब्द देतो.
मागील 3 महिन्यापासून स्पष्टपणानं राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा अजितदादांकडे, तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडे मागणी करतोय, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच ताब्यामध्ये आली पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी मिळाली पाहिजे. आमचा उमेदवार असताना आम्ही कमळाच्या उमेदवाराची का वकिली करावी किंवा आम्हाला कमळाच्या चिन्हावरचा उमेदवार मावळाला द्यावे आम्ही का सांगावं? ते म्हणतात का, भाजपवाले म्हणतात का की राष्ट्रवादीचा उमेदवार जर मावळचा आला तर आम्हाला आनंद आहे, समाधानी म्हणतात का? मग आम्ही प्रत्येक वेळेला फक्त पुढाकार घ्यायचा, आम्हीच दोन पाऊल पुढे यायचा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.